आता माझ्यासोबत आहेत प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयाचा ठोका चुकवणारं व्यक्तिमत्व म्हणजे मराठी बाणा सादर करणारे अशोक हांडे सर आणि निमित्त आहे ताठ कणा या चित्रपटाचं. आपण त्यांचं मत जाणून घेऊया, त्यांना कसा वाटला चित्रपट सर?
आज मी हा सिनेमा बघायला आलो होतो, ते डॉक्टर PS Ramani यांच्या प्रेमापोटी आलो होतो आणि नेमकं काय दाखवलं जाणार आहे, त्यांची स्टोरी, लाईफ स्टोरी तर मला माहितीच होती, परंतु इतका प्रभावी चित्रपट केलेला आहे. फ्रेम टू फ्रेम हा चित्रपट, खरंच प्रेक्षकांनी हा चित्रपट चित्रपट म्हणून बघावा, नुसती PS Ramani यांची बायोग्राफी म्हणून बघू नये, तर चित्रपट म्हणून बघावा. इतकं सुंदर काम केलेलं आहे. मराठी चित्रपट कमीत कमी बजेटमध्ये कसा बनवू शकतो याचंसुद्धा ह्या पिक्चरमध्ये एक चांगलं त्यांनी डिरेक्टरला फार मार्क दिले पाहिजेत. स्टोरी, स्क्रीन प्ले, त्याचे डायलॉग, त्याची लोकेशन्स ही सगळी हुबेहूब उभी केलेली आहेत. इवन त्यांनी तो कॅरेक्टर ज्यावेळेला लंडनमध्ये जातं त्यावेळेला लंडनमधले त्यांचे कपडे बी, त्यांचे जे कलर्स वगैरे सगळे बदलले जातात. हे खरोखर म्हणजे खूप विचार केलेला आहे आणि कमीत कमी बजेटमध्ये जरी पिक्चर बनवायचा म्हटला तरी मॅक्सिमम इफेक्ट त्याच्यामध्ये दिलेला आहे. अगदी म्हणजे मुंबईपासून लंडनपर्यंतचा प्रवास त्यांचा आत्तापर्यंत इंटरव्हलपर्यंत आम्ही बघितला आहे आणि त्यांचा प्रवास जरी माहीत असला मला सगळा, कारण त्यांच्या ताठ कणा या पुस्तकाचं अनावरण सोहळा मी 25 वर्षापूर्वी केला होता आणि तोही त्यावेळी तितकाच गाजला होता. हा चित्रपटसुद्धा गाजेल. प्रत्येक मराठी माणसाने हा चित्रपट बघितला पाहिजे, कारण हा नुसता चित्रपट नाही आहे, तर मराठी माणसाची यशोगाथा आहे. म्हणून हा मराठी बाणा जपला पाहिजे.